नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चमचमीत साधी सोपी मस्त रस्सा बटाटा भाजी. तर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतला आहे. तेल छान गरम झालं का जिरं टाकायचं. जिरं छान फुललं का कढीपत्ता टाकायचा. फोडणी खमंग बसली पाहिजे म्हणजे आपली बटाट्याची भाजी खूप छान बनेल. हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीराची पेस्ट टाकली आहे. अशी पेस्ट टाकल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट ही दुप्पट होते. चांगले 1 मिनटं तेलात छानपैकी परतून घ्यायची. खूप छान बनते ही बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी तर आपण नेहमी बनवतो, पण तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. अगदी झटपट होते पण टेस्टला पण अप्रतिम लागते. तर आता मस्त कापलेले बटाटे टाकून घेऊया फोडी. तुम्हाला आवडेल तर लहान मोठ्या तुम्ही करू शकता. आता मस्त तेलात 1-2 मिनटं असंच परतून घ्यायचं. तेलात असं 1-2 मिनटं परतल्यामुळे बटाट्याला एक असा स्मोकी खमंग फ्लेवर येतो. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. छानपैकी परतून घेऊया आपण. नंतर एक एक करून मसाले टाकूया. चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता हळद, लाल तिखट, धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाका. अप्रतिम चवीची मस्त अशी भाजी बनते ही बटाट्याची, नक्की करा. काही जर भाजीला नसेल तुमच्याकडे तर बटाटा कोणत्याही भाजीत मिसळला जातो, तर अशी मस्त बटाट्याची रस्सा भाजी नक्की बनवा. आता छानपैकी अर्ध्या मिनटासाठी या मसाल्यात सर्व बटाटा कोट करून घेऊया आणि आपण मसाला शिजण्यापुरतं आधीच थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे मसाला खाली कढईला चिकटणार नाही आणि बटाट्याला पूर्ण मसाला लागला जाईल. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. 2-3 चमचे शेंगदाणे मिक्सरला बारीक फिरवून घेतले आहे आणि त्याचा कूट टाकला आहे. आता आपण तुम्हाला आवडेल तितकी पातळ भाजी तुम्ही बनवू शकता. पाणी ओतून घ्यायचं आणि मस्त 2-3 मिनटे छानपैकी शिजून द्यायची ही भाजी. खूप पटकन शिजला जातो बटाटा. आता मस्त पाणी टाकून घेतलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि 2-3 मिनटे झाकण न ठेवता ही भाजी लो टू मीडियम फ्लेमवर शिजून देऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि भाजीला मस्त एक हाय फ्लेमवर उकळी काढून घ्यायची आणि मस्त 2-3 मिनटे शिजून द्यायची. तर नक्की करून बघा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी मस्त शिजली गेली आहे. आता मस्त ही भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीसोबत अप्रतिम लागते आणि तांदळाच्या भाकरीसोबत एक नंबर लागते. तर नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.